पांडुरंगाच्या भेटीला जात असताना वादळ, वारा, संकट किती आलं, म्हणजे कुठे झोपणार याची काही शाश्वती नसते. कधी दगडधोंड्यात झोपावं लागतं तर कधी चिखल मातीत सुद्धा झोपावं लागतं. आता पाऊस आहे तरी सुद्धा वारकरी त्याची चिंता करत नाही, कारण चिंता वाहणारा तो पांडुरंग आहे. तो तुम्हाला छान पद्धतीने पंढरपूरला घेऊन जाईल. पंढरपुरात गेल्यानंतर सगळ्यांना असं वाटतं की घरी जाऊच नाही, इथेच राहावं असं वाटतं. आणि जेव्हा आषाढी एकादशी होते, त्यानंतर जेव्हा परतीचा प्रवास असतो, तेव्हा त्यांनी सांगितल्याप्रमाणे की प्रत्येक वारकऱ्याच्या डोळ्यामध्ये एक आनंद अश्रू असतात, एक दुःखाचे अश्रू असतात की आता मी माझ्या पांडुरंगापासून दूर चाललोय. आणि जशी नवविवाहित मुलगी सासरला पहिल्यांदा जाते किंवा एक गाई आणि तिचं छोटंसं बछडा जेव्हा त्याची ताटातूट होते, तेव्हा ती गाई ज्या पद्धतीने हंबरते आणि मुलगी सासरी जाणारी ज्या पद्धतीने रडते, तसंच वारकऱ्यांच्या डोळ्यात आसव येतात. खरंच हा खूप भावनिक प्रसंग आहे. हीच महाराष्ट्राची ताकद आहे, हीच संत परंपरेची ताकद आहे. हजारो वर्षापासून ही वारकऱ्यांची दिंडी आळंदीपासून पंढरपूरला जात असते. तुम्ही सगळ्यांनी छान संवाद साधला, त्याबद्दल मी तुमचा आयुष्यभर ऋणी आहे. जीवनामध्ये किती पैसा कमवला तरी तो कमीच पडणार आहे, पण जो आनंद तुम्ही दिलेला आहे सगळ्यांना एकमेकांशी संवाद साधून, तो आनंद फार महत्त्वाचा होता आणि तो आनंद तुम्ही मला दिला, हे व्हिडिओ पाहणाऱ्यांना दिला, त्याबद्दल मी तुमचा शतशः ऋणी आहे. आपण सगळ्यांनी एकदा जयघोष करूया, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, धन्यवाद.